संजय राऊत यांनी माझे मूल्यमापन करण्याची गरज नाही, आमचा भाजप पक्ष माझे मूल्यमापन करतोय, मला तिसऱ्यांदा उमेदवारी खासदार संजय काका पाटील. SANGLI लोकसभेचे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील पत्रकार परिषद मुद्दे उचलली जीभ लावली टाळ्याला असं संजय राऊत यांनी काही बोलू नये. संजय राऊत यांनी माझे मूल्यमापन करण्याची गरज नाही, आमचा पक्ष माझे मूल्यमापन करतोय म्हणून मला तिसऱ्यांदा उमेदवारी भेटली. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणतात आणि त्यांना अजून तिकीट मिळवता आलं नाही. संजय राऊत यांनी SANGLI त येऊन जहाल शब्द वापरल्यामुळे काँग्रेसचे नेते कार्यकर्ते अधिकच नाराज झालेत. SANGLI लोकसभेचे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील अठरा एप्रिल रोजी अर्ज भरणार. अर्ज भरताना भाजप नेते उपमुख्यमंत्री devendrafadnavis उपस्थित राहणार. अर्ज भरताना प्रसंगी devendrafadnavis यांच्या उपस्थितीत SANGLI त सभा होणार. तसेच SANGLI आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची मिळून SANGLI पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एप्रिल अखेरपर्यंत सभा होणार असल्याचं भाजपचे खासदार संजय काका पाटील यांनी सांगितलं आहे.
संजय राऊत हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे एक प्रमुख वक्ते किंवा नेते म्हणून काम करतात. राज्य लेवलवर काम करणाऱ्या माणसांनी आपल्या पात्रतेनं राहावं लागतं. उचलली जीभ लावली टाळ्याला या भाषा सगळ्यांना करता येतात. आपल्या या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांनी प्रगती पुस्तक माझं पाहिल्यानंतर त्यांचं बोलायचं निश्चितपणानं धाडस झालं नसतं, पण राजकारणाची भाषा वापरण्यासाठी ते इथं आले होते. त्यांचा कॅन्डिडेट आहे, त्यामुळं मैदान सुरू झाल्यानंतर, निवडणूक सुरू झाल्यानंतर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील आणि ती पुराव्यानिशी दिली जातील. ते काय नुसतं बोलून जायचं आहे आणि त्याच्यावर काय भाष्य नाही, तर मी ते पुराव्यानिशी सगळं या ठिकाणी ते सगळं साबित करणार आहे.
ते तुमचे संसदेतले सहकारी आहेत. त्यांचं मत आहे की तुम्ही दहा वर्षात संसदेत काही तोंडच उघडले नाही.
तोंड उघडले. ते मी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवणार असं म्हटलं.
संजय राऊत साहेबांनी मूल्यमापन माझं करण्याइतपत मी काही कोणाचा त्यांचा कार्यकर्ता नाही. माझं मूल्यमापन करते ती पहिल्यांदा निवडून देणारी जनता आणि दुसरं मूल्यमापन करतात ते माझ्या पक्षाचे नेते. त्यांनी ते माझं मूल्यमापन केलेलं आहे. ज्या वेळेला त्यांच्या पक्षातल्या लोकांचं काही मूल्यमापन करायचं असेल तर ते संजय राऊतांनी करावं.
जिथं मी काम करतोय ती जनता माझ्या पाठीशी आहे. एवढा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा जिल्हा म्हणून इतके टाहो फोडतायत गेले वीस दिवस, त्यांना तिकीट घेता येत नाही. त्यांचं प्रगती पुस्तक पहिल्यांदा त्यांनी बघावं. ज्या काँग्रेसच्या उमेदवाराला ज्या घरामध्ये पस्तीस चाळीस वर्ष खासदारकीची संधी आहे, तिकीट दिलेलं आहे, त्यांचा आलेख पाहिला दोन हजार नऊ, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, तर तो आत्ता अठ्ठावीस टक्क्यावर, साडे अठ्ठावीस टक्क्यावर आलेला आहे मताचा आकडेवारी, की जी बावन्न त्रेपन्न टक्क्यावर होती, म्हणजे निम्म्यावरती आलेले आहेत. तेव्हा आज त्याच्यावर लगेच भाष्य करावं इतकं उतावळं राजकारण असू नये. कोण येणार आहे, कोणाला अपक्ष राहायचा आहे, काय परिस्थिती आहे, याचा निश्चित विचार आपल्याला ही जिल्ह्यातली जनता करते. पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो की या सगळ्या प्रकरणामध्ये इलेक्शन सुरू झाल्यानंतर जे माझ्यावर काय आरोप करतायत त्यांना त्या पद्धतीनं उत्तर दिली जातील. आज कुठंतरी आपणाला सवंग लोकप्रियता मिळते म्हणून मी काही भाष्य करणारा कार्यकर्ता नाही, पण निवडणूक सुरू झाली की या सगळ्या गोष्टींची पोलखोल केल्याशिवाय मी सोडणारा कार्यकर्ता नाही, हे निश्चितपणाने आपणाला सांगतो.
खासदारांच्यावर दहा वर्षाच्या.
Bureau report, S B N Marathi.